लोकमान्य नगर पाडा क्रमांक 3 या ठिकाणी असलेल्या तळ अधिक एक मजली तुळजाभवानी निवास या चाळीच्या घरातील तळमजल्याच्या रूममधील छताचं प्लास्टर कोसळल्याची घटना बुधवारी मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली. यामध्ये सुनंदा वारंग आणि दिनेश असं मायलेक जखमी झाले आहेत. सुनंदा वारंग यांना उपचारार्थ मुंबईतील सायन रुग्णालयात हलवण्यात आले, तर दिनेश वारंग याला किरकोळ दुखापत झाल्यानं उपचार करून घरी सोडण्यात आले. लोकमान्य नगर पाडा क्रमांक 3 येथील मायलेक हे छताचं प्लास्टर पडून जखमी झाल्याची माहिती कळवा छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील डॉक्टर योगेश यांनी पालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाला दिली. त्यानुसार घटनास्थळी सहाय्यक आयुक्त, कार्यकारी अभियंता, अतिक्रमण विभागाचे कर्मचारी आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. या चाळीत तळ आणि पहिल्या मजल्यावर प्रत्येकी 3-3 असे 6 खोल्या आहेत. त्यातील खोली क्रमांक 1 मधील प्लास्टर पडलं असून ती रूम नम्रता वेंगुर्लेकर यांच्या मालकीची आहे. इथे जखमी वारंग कुटुंब भाड्यानं राहते. या चाळीचं बांधकाम अंदाजे 20 ते 25 वर्ष जुनं आहे. सुनंदा वारंग यांच्या छातीला, पोटाला तसंच उजव्या हाताच्या बोटांना गंभीर दुखापत झाली आहे. सुरुवातीला त्यांना कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं होतं. तिथून त्यांना पुढील उपचाराकरता मुंबईतील सायन रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर दिनेश यांच्या डाव्या हाताला किरकोळ दुखापत झाली असून कळवाच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातून उपचार करून त्यांना घरी पाठवण्यात आले.